काँग्रेसचे उमेदवार आमदार बळवंत_वानखडे यांचा अमरावती लोकसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर काँग्रेसच्या नेत्या यशोमती_ठाकूर यांच्या निवासस्थानी दुसऱ्या दिवशी शेकडोनी गर्दी करून यशोमती_ठाकूर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. निवासस्थान बाहेर ढोल ताशेंचा गजर करून अनेकांनी पुष्पगुच्छ तर काहींनी मिठाई वाटून जल्लोष व्यक्त केला.
अमरावती लोकसभा 2024 निवडणुकीत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत_वानखडे यांनी 19,731 मतांनी आघाडी घेऊन भाजप उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव केला. या विजयानंतर दुसऱ्या दिवशी विजयाच्या शिल्पकार ठरलेल्या काँग्रेस नेता ॲडव्होकेट यशोमती_ठाकूर यांच्या गनेडीवाल लेआउट येथील निवासस्थानी शेकडो कार्यकर्ते आणि नागरिकांनी यशोमती_ठाकूर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला.
ही जी लोकसभेची निवडणूक झाली अतिशय अतितटीची आणि जिल्ह्याला पाहिजे असलेली झालेली. तर या जिल्ह्याच्या लोकांना बदल पाहिजे होता आणि लोकांनी तो बदल आपल्या मतदानातून घडवून आणला. ही जी लढाई होती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची होती आणि शेवटी जनशक्तीचा इथे विजय झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या जनतेमध्ये समाधानाचं, आनंदाचं वातावरण आहे आणि याचा पुढे सकारात्मक परिणाम होईल आणि जिल्ह्याचा विकास होईल असं मला वाटतं.
विशेषतः अमरावती मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार माननीय बळवंतभाऊ_वानखडे यांचा जो विजय झालेला आहे तो खरोखर अतिशय अभिमानास्पद आहे आणि सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना तो प्रेरणादायी आहे. यासाठी की यावेळेस महाविकास आघाडीमध्ये ही जागा विशेषतः काँग्रेसला सुटल्या गेली आणि काँग्रेसला ही जागा सोडण्यामध्ये विशेषतः आमच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर यांचं फार योगदान आहे आणि त्यामुळे ही जागा काँग्रेसला सुटली आणि काँग्रेसला नंतर या ठिकाणी काँग्रेसवाले कुठलाही एक मोठा उमेदवार जे ज्यांच्याकडे धनसंपत्ती आहे ते देऊ शकले असते, परंतु अतिशय सामान्य कुटुंबातला आणि जे ग्रामपंचायत सदस्यापासून तर आमदारापर्यंत पोहोचलेल्या अशा व्यक्तीला म्हणजे बळवंत भाऊला या ठिकाणी काँग्रेसनी तिकीट दिली आणि तिकीट देऊनच नाही तर त्यांच्या निवडणुकीसाठी निवडून येण्यामध्ये जे नियोजन केलं काँग्रेस कमिटीने असेल, आमच्या यशोमती ताईंनी केलं असेल, इतर सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे नियोजन केलेलं आहे आणि नियोजनासोबतच त्यांनी त्या पद्धतीची प्रचार यंत्रणा राहिली, अतिशय सायलेंट प्रचार यंत्रणा राबवली आणि त्या पद्धतीच्या नियोजनामुळे आजचा हा विजय दिसत आहे. आणि विशेषतः बळवंत भाऊच्या बाबतीत एक उमेदवार, एक सामान्य उमेदवार असून एक हुशार उमेदवार आणि विशेषतः बळवंत भाऊला निवडून उमेदवारी झाल्याबरोबर विरोधकांनी असं समजलं की बुवा हा सामान्य माणूस आहे, याला सहज आपण पाडून नेऊ, हे सुद्धा विरोधकांनी विशेषतः बीजेपीने त्यांना गृहीत धरलं नव्हतं की सहज येऊ म्हणून, परंतु ती सहज नव्हती, एक लोकांचे उमेदवार होते. कारण ग्रामपंचायत सदस्यापासून ते लोकांमधून होते, प्रत्येकाचे फोन उचलत होते, प्रत्येकाचे काम करत होते. मी त्यांचं काम पाहिलेलं आहे, त्यांच्यासोबत सुद्धा काम केलेलं आहे आणि ते सर्वसामान्य माणसाचे असल्यामुळे ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली त्याच वेळेस लोकांचे उमेदवार झाले होते ते आणि लोकांचे उमेदवार झाल्यामुळे, लोकांच्या मनातले उमेदवार असल्यामुळे त्याच वेळेस ज्यावेळेस माणूस किंवा व्यक्ती फॉर्म भरतो उमेदवारीचा त्यावेळेस साधारणतः 50% व्यक्ती ह्या कोणाला मतदान द्यायचं ठरवून घेतो. त्याच वेळेस 50% लोकांनी ठरवलं होतं की आपल्याला बळवंत भाऊला निवडून यायचं आहे आणि सर्व सामाजिक लोकांनी, संघटनेनी त्यांना मदत केली आणि बळवंत भाऊला निवडून आला. या सर्व यशामध्ये आमच्या नेत्या यशोमती ठाकूर यांचं नियोजन, काँग्रेस पक्षाचं नियोजन, महाविकास आघाडीचं नियोजन, महाविकास आघाडीसोबत असलेले घटक विशेषतः शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट, आपचा असेल, इतर पक्ष आहे सर्व महाविकास आघाडी, यांचं सर्वांचं एकजूट आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन असल्यामुळे आणि खरोखर ही सीट किंवा ही बळवंत भाऊला यामध्ये यश मिळालं आहे, पर्यायानं काँग्रेसला सुद्धा यश मिळालेलं आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील जर आपण राजकारण बघितलं तर इतक्या विचित्र प्रकारचं राजकारण गेल्या जवळपास 40 ते 50 वर्षामध्ये मी तरी बघितलं नाही आणि मला असं वाटतं की या महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा हे बघितलं नव्हतं. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून ज्या काही ॲक्टिव्हिटी झाल्या महाराष्ट्रामध्ये, तोडफोड झाली, पक्षांची तोडफोड झाली, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीला तोडलं, शिवसेनेला तोडलं, ही जी एक नाराजी होती लोकांमधली ती एक होतीच. त्याच्यानंतर रोजगाराचा प्रश्न होता, महागाईचा प्रश्न होता, अनेक प्रश्न निर्माण झाले या देशामध्ये निर्माण झाले, त्यानिमित्ताने महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले, नोकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला, या सगळ्यांबद्दल एक नाराजी होती. त्याचप्रमाणे गोरगरीब वर्ग जो होता, तो महाराष्ट्राला गोरगरीब जो वर्ग होता, ज्याला जे कामगार होते, जे लेबर होते, हे सगळे पीडित झाले होते आणि असा हा जो एक रोष होता तो सगळा यावेळेस निघाला. आणि तुम्ही जो विचारलं की बा अमरावतीमध्ये असं काय झालं, मला असं वाटतं की जो कॅन्डिडेट होता, भाजपकडचा जो कॅन्डिडेट होता, त्याला आधीच विरोध होता. मागच्या वेळी सुद्धा जे काँग्रेसची मतं होती, मुस्लिमांची मतं होती, दलितांची मतं होती, गोरगरिबांची मतं होती, ती सगळी त्यांना मिळाली. मागच्या वेळेस ते राष्ट्रवादीचे कॅन्डिडेट होते अपक्ष म्हणून, पण त्यावेळी जी मतं त्यांना मिळाली त्याच्यानंतर ते निवडून आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी या मतदाराच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून लगेच आपलं पलायन केलं बीजेपीमध्ये आणि बीजेपीचं समर्थन केलं आणि ते समर्थन सतत 5 वर्ष केलं. तो जो एक रोष आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये लोकांच्या मनामध्ये होता तो सुद्धा उफाळून येत होता. आणि या निमित्ताने जो काँग्रेसने जो उमेदवार दिला, मला असं वाटतं की तो उमेदवार एकदम योग्य उमेदवार होता, जो सर्वांना चालणारा होता, सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणारा होता. ठीक आहे, कामाच्या बाबतीत मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की तो उमेदवार अमरावती जिल्ह्यासाठी अतिशय सुयोग्य होता, योग्य होता आणि त्या निमित्ताने सर्व जाती धर्माच्या लोकांनी या उमेदवाराला चालवलं. त्याचप्रमाणे ताईंनी जे अथक प्रयत्न केले, मला असं वाटतं की ते अत्यंत महत्त्वाचे होते. त्यांनी जे तिकीट आणलं, आणि खरा क्लेम काँग्रेसचाच होता. त्या तिकीटवर जो क्लेम होता तो काँग्रेसचाच होता. ती तिकीट आली आणि जे यश मिळालं त्या माध्यमातून आपल्या अमरावती जिल्ह्याला, अमरावती जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघाला एक चांगला उमेदवार मिळाला, चांगला कॅन्डिडेट मिळाला असं मला वाटतंय. आणि महाविकास आघाडीचा हा जो विजय झाला तो मला असं वाटते की केंद्रामध्ये सुद्धा सरकार बनवण्यामध्ये एक प्रकारचा मोठा एक भूमिका ती निभावू शकते.
बेलसरे, अमरावती जिल्ह्यातला कामुंजे या गावाचा रहिवासी आहे आणि आम्ही सुरुवातीपासूनच काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत. माझ्यासोबत माझे मित्र शेख बाबूभाईसुद्धा आहेत आणि आज हा जो आमचा विजय झालेला आहे काँग्रेस पार्टीचा, बळवंत भाऊ जे आहेत ते फार चांगले आणि कर्मठ नेतृत्व देणारे आहेत आणि हा गोरगरिबांचा विजय आणि म्हणजे त्याला काय म्हणता येईल की जे पैशाने जे मते खरीदतात त्यांचा विजय नसून हा सामान्य जनतेचा विजय आहे असं मला वाटते आणि फार चांगली सीट निघाली आहे अमरावतीवरून. बस एवढेच बोल.
निवासी स्थान बाहेर ढोल ताशे वाजवून कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. अनेकांनी यशोमती ठाकूर यांना पुष्पगुच्छ देऊन मिठाई वाटून आनंद व्यक्त केला. यात आमचे सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी सुद्धा ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
माध्यमातून एकच बोलणार आहे आणि अमरावती जिल्ह्याला एकच आव्हान देणार आहे का सत्याची जीत झालेली आहे आणि जे कॅन्डिडेट आपल्याला मिळाला ते कॅन्डिडेट एकदम परिश्रम करून आणि संग्रह करून समोर आलेला आहे. ग्रामपंचायत सदस्य असून तो आमदारपर्यंत त्यांची एक संघर्ष झालेली आहे आणि आता ते सर्व राजीनामा देऊन आता विधानसभा म्हणजे लोकसभा आपले आमदारकीचा राजीनामा देऊन लोकसभामध्ये गेले आहे. ते सर्व लोकांना एकदम हर्ष आहे आणि सर्वात जास्त भूमिका जे लोकांमध्ये रोष होता ते रोषामुळेच ते समोरची सीट पडली. ते दोन शब्द बोलून.
एक सामान्य परिवारातील सरपंच राहिलेला व्यक्ती आज खासदार निवडून आला, त्याबद्दल आम्हाला सर्व युवांना, पूर्ण अमरावती जिल्ह्यातील सगळे काँग्रेस कार्यकर्त्यांना अत्यंत उत्साह आहे, खूप आनंद झालेला आहे. आज धनशक्ती विरुद्ध जनशक्ती सिद्ध झालेला आहे. आज अमरावती जिल्हा हा खूप खूप मोठ्या प्रमाणात बळवंत भाऊ वानखडे यांच्या मागे, काँग्रेस पक्षाच्या मागे उभा राहिला आणि बळवंत भाऊ यांना मताधिक्याने निवडून दिलं, त्याबद्दल सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो.
अमरावतीकरांना हेच सांगायचं आहे की तुम्ही जो उमेदवार निवडलेला होता, तुमचा प्रतिनिधी ज्याला तुम्ही समजलेलं होतं, त्या प्रतिनिधीला लोकसभेमध्ये पाठवण्याचं कौशल्य जे आहे ते सगळं आपलं कौशल्य पणाला लावून आमच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी सामान्य कुटुंबातल्या माणसाला खासदार बनवलेला आहे आणि त्यांच्याकडनं तो शब्द घेतलेला आहे की त्या खासदारानं, त्या आमच्या सन्मान्य खासदारानं या सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी आपलं जे काही कर्तव्य आहे ते पार पाडलं पाहिजे. कारण आपण पक्षाला आणि या जनतेला आन्सरेबल आहोत. हे बघा, ही जी निवडणूक आहे, ताईंनी वारंवार आपल्या भाषणांमधनं सांगितलेलं आहे यशोमती ताईंनी की ही निवडणूक जी आहे ही पक्षाची निवडणूक न राहता ही एका मस्तवाल असलेल्या लोकांच्या वर्सेस गोरगरीब जनता अमरावतीकर यांची होती. कारण अमरावती हा राष्ट्रसंतांचा जिल्हा आहे, गाडगेबाबांचा जिल्हा आहे, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्श लागलेला हा जिल्हा आहे आणि या सांस्कृतिक शहराचं अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं बदनामी चालू झालेली होती, इथला जो सगळा ही लॅबोरेटरी म्हणून नावाला येत होती, या गोष्टीला आपल्याच घरातल्या आपल्याच माणसांनी, कुटुंबातल्या लोकांनी हे सगळ्या गोष्टी पुसून काढायच्या असतात. म्हणून ती जबाबदारी दिलेली होती की ही जी घाण आहे आपल्याला बाहेर काढायची आहे आणि आपल्या कुटुंबातल्या माणसाला संसदेत पाठवायचं आहे. आणि म्हणूनच तुम्ही जे म्हणताय की उभ्या महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलेलं होतं, कारण यांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी धार्मिक भावना वापरल्या गेल्या, इथे भाषिक वाद निर्माण करण्यात आला, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं अमरावतीचं सांस्कृतिक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते वातावरण या अमरावतीच्या लेकीनं म्हणजेच यशोमती ठाकूरांनी ते क्लीन केलं आणि तुमच्या माझ्या कुटुंबातला माणूस बळवंत वानखडे यांना लोकसभेमध्ये पाठवलंय. नक्कीच ही उल्लेखनीय बाब आहे आणि अभिमानास्पद बाब आहे.
बहुत बड़े पैमाने पर अपनी जीत दर्ज की, इस पे आपकी प्रतिक्रिया?
ये देखिए, जिस दिन राहुल गांधी पैदल यात्रा पे जब निकले, देश के उन लोगों से मुलाकात की जिनसे कभी कोई नेता नहीं मिलता था, उसी दिन उन्होंने एक संदेश दिया इस देश को कि अगर कोई देश चल सकता है, तरक्की कर सकता है, तो वो सिर्फ और सिर्फ मोहब्बत के भरोसे है। उसी दिन ये तय हो चुका था, इस देश के लोगों ने इस बात को तय कर लिए थे कि अब नफरतों की राजनीति को ख़त्म करना है। और वही बात अमरावती के लोगों ने बिल्कुल पूरी तरह से लिया और नफरतों की राजनीति को ख़त्म किया, क्योंकि पिछले 5 साल जो हमने देखा, अमरावती के अंदर सिर्फ और सिर्फ नफरतों की राजनीति चली, धर्म की और एक दूसरे को लड़ाने की राजनीति चलती रही। इससे शहर के जो शहरवासी है वो उब गए थे और यही वजह है जो आज बळवंत वानखड़े, एक सादा आदमी, एक यानी बहुत बड़ी सीट को उसने पराजित करके ये साबित कर दिया कि राहुल गांधी जिस मकसद से निकले हैं उनका मकसद सही है।
अल्पसंख्यक जिला अध्यक्ष मुकद्दर खान पठान। मेरी ये राय है कि ये जो जीत है अमरावती की, ये अमरावती की जीत कांग्रेस के कार्यकर्ता, इसमें हिंदू, मुस्लिम, दलित सभी समाज की इसमें ताकत जोश के साथ में जिन्होंने वोट किया और प्लस पॉइंट ये था कि इसमें परसेंटेज के साथ चले, सब परसेंटेज लेते हुए चले तो हमारी ये जीत निश्चित हुई, नहीं तो वरना निश्चित हमारे लिए मुश्किल काम था ये। बहुत बड़ी जीत और बहुत बड़ी ताकत की और उसमें सबसे बड़े खमकेपने से अगर किसी ने ताकत दी होंगी तो हमारी यशोमती ताई ठाकुर की, जिन्होंने तन मन धन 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 लगाने को कोई तैयार नहीं होता, लेकिन इन्होंने अपना धन भी लगाया और ताकत के साथ में जुड़े रहे और पीठ पीठ पीछे बलवंत राव के पीछे खड़े रहे। ये जीत ताई की भी जाती है श्रेय इसको और सभी समाज को जाता है इसमें, बौद्ध, मुस्लिम, हिंदू समाज को सभी। ये मेरी राय है। बलवंत राव के पीछे मैं वही बता रहा, जनमत जो था हिंदू, मुस्लिम, दलित का और ताई ताई की आओ डबल बोलूंगा मैं, ताई की जो ताकत थी इसी की वजह से ये जीत निश्चित हुई, वरना बलवंत राव को भी अब मुश्किल में खड़े कर सकती थी ये इलेक्शन, क्योंकि ताकत की ताई की ताकत और ताई का तन मन धन नहीं रहता तो कठिन काम था। और जनता ने एकजुट होके काम किया, कोई नहीं हिंदू बीच में आया ना मुसलमान बीच में आया ना कोई दलित बीच में आया, एकजुट होके काम किए सभी ने।
खऱ्या अर्थाने लोकशाहीत शेतकरी पुत्राचा विजय झाला, तसेच धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झाला आणि हा विजय माझा एकटीचा नसून संपूर्ण अमरावतीकरांचा आहे, अशी प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली.
इस बार जैसी हमने मेहनत की वैसी मेहनत पिछली बार भी की थी, लेकिन उनकी गुर्मी, उनकी तानाशाही, उनकी बेहुदा बातें, जिसने जिता के दिया उनको गलत नज़रिए से देखना, गलत बोलना, उनके जबान को लगाम ही नहीं है. वो इतना नीचा सबको दिखाती है कि भगवान ने उसे नीचे कर दिया. और सही मायने में तो भगवान हनुमान जी हमारे साथ में थे. यहाँ पे हनुमान जी ने हमें साथ दी और अयोध्या में पूरे देश में राम जी ने साथ दी. तो सब सारे भगवान हमारे साथ थे, इसलिए हम जीते हैं. नहीं तो क्या उनके पैसे के समय हमारे हम कौन है? उनके पास में ब्लैक मनी, अंडरवर्ल्ड का मनी और पता नहीं कहाँ कहाँ से आया हुआ, काय काय से आया हुआ मनी, तो सारा पैसा उनके पास था. हमारे पास में तो कुछ भी पैसे नहीं थे. भगवान ने साथ दी, जनता ने साथ दी. ये चुनाव सही मायने में जो सही अमरावती कर है वो लड़ा और वही जीता. ये पूरी जीत उनको अर्पण है.
इलेक्शन में भगवान को एक शील्ड की तरह यूज करना है, कहाँ तक सही है आपके हिसाब से?
देखो, भगवान, ये जो देश है ना, ये चलता है संविधान के ऊपर और संविधान को नीचा दिखाने की कोशिश जो भी करेगा उसको दंड तो भगवान देगा. तो दंड मिला है.
आपकी आगे की स्ट्रैटेजी क्या है?
एकजुट है, एकजुट से रहेंगे. बड़े नेता जो बताएंगे वो काम होगा. अमरावती में काफ़ी सारी चीज़ें करनी है. पिछले 5-10 सालों में दही हांडी, नाच गाना, उधल पट्टी और पता नहीं क्या क्या. कुछ चीज़ें तो जबान से बोलने में भी हमको तकलीफ होती है. सारी बातें इन लोगों ने अमरावती में की. अमरावती का पूरा वातावरण खराब कर दिया, इतना डिग्रेड कर दिया कि उसको सुधारते सुधारते हमें दमछाक हो रही है, लेकिन सुधरेगा. अमरावती का जो जिला है ये कल्चरल सिटी है. अमरावती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज और गाडगे महाराज का ये जिला है. अमरावती आई रुक्मिणी का मैका है. अमरावती में से संविधान कॉन्स्टिट्यूशनल कमेटी में भाऊ साहेब पंजाबराव देशमुख ने यहाँ का रिप्रेजेंटेशन किया है. पहली महिला राष्ट्रपति अमरावती की थी और ये कल्चरल सिटी को एक कालिख इन्होंने जो पोंछ दी, वो जनता ने चुनाव हाथ में लेकर वो कालिख पोंछने का काम बड़े पैमाने पे किया है. तो जनता की सेवा करेंगे, अमरावती की सेवा करेंगे, महाराष्ट्र की सेवा करेंगे और जनता ने यदि दिल्ली भेजा तो देश की सेवा करेंगे.
हर 5 साल में युवक एक सवाल पूछता है उनके रोजगार का, तो आप उसे कैसे पूरा करोगे?
बहुत सारी बातें उसमें है. अकेला इंसान कोई रोजगार निर्मित नहीं कर सकता, लेकिन ज़रूर जो प्रोजेक्ट्स कंप्लीट करने हैं वो कंप्लीट करवाने पड़ेंगे. अमरावती में मेलघाट बहुत बड़ा एरिया आता है, वहाँ पे बहुत सारी चीज़ें करनी ज़रूरी है. यहाँ ग्राउंड पे देखो, ये जो माजी खासदार है नवनीत राणा, ये बड़े ठुमक ठुमक के गई थी वहाँ पे MIDC में और वो बोली थी कि नवनीत राणाची अमरावतीकरांना भेट. Harman plant, Harman pharmaceutical company का जो प्लांट था, वो आदरणीय उद्धव ठाकरे साहब जब मुख्यमंत्री थे तब उसका MOU हुआ था और इन लोगों ने इतना ब्लैकमेलिंग किया यहाँ पे कि हद हो गई. हर व्यक्ति को, हर कॉन्ट्रैक्टर को, इनका जो छोटा भाई है वो दिन भर यही काम करते रहता है, दिन भर वसूली का काम उसका रहता है. तो ये सारी चीज़ों से छुटकारा अमरावती को मिलेगा और आगे साफ सुथरी राजनीति यहाँ पे होगी, अच्छा काम होगा. काफ़ी काम करना है, आगे एक एक स्टेप हम लेंगे और काफ़ी काम यहाँ का पूरा करेंगे. तानाशाही की दुकान बंद हो गई और मोहब्बत की दुकान खुल गई.